नाशिकच्या मालेगाव येथील खडकी गावात एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. आधीच शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका सुरू असताना आलेले हे संकट संपूर्ण गावाला रडायला भाग पाडत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये शेतकरी बाप लेकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महावितरणाच्या भोंगळ कारभाराचा फटका शेतकरी बाप लेकाला बसलेला आहे. शेतात कांद्याच्या पिकाला पाणी देत असताना महावितरणाच्या तारेला मुलगा समाधान कळमकर तो लटकला. त्याचवेळी त्याला काय झालं म्हणून स्पर्श करायला गेलेल्या वडिलांनाही शॉक लागला. दोघेही विजेच्या तारेला तसेच राहिल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्या कांद्याला बाजारात भाव कवडीचाही नाही त्या कांद्यासाठी जीवाचे रान करत असताना बापलेकाचा मृत्यू झालेला आहे. शेतकरी एकीकडे रात्रीची लाईट नको, दिवसाची द्या म्हणून मागणी करत असताना ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यामुळे शेतकरी महावितरणावर संतप्त व्यक्त करत आहेत. पोटाच्या आगीसाठी दोघेही संघर्ष करत असतानाच एकाच वेळी अग्नीवर जाण्याची वेळ शेतकरी पिता पुत्रावर आल्याने जिल्ह्यातील शेतकरी सुन्न झालेला आहे. खडकी गाव संपूर्ण शोकासागरात बुडालेले आहे. गावात फक्त रडण्याचा आवाज येत असून गाव सुन्न झालेले आहे. कारण की कळमकर कुटुंब अत्यंत कष्टकरी कुटुंब असल्याचे गावकऱ्यांचे तेथील म्हणणं आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती अगदी शांत स्वभावाचा आहे, परंतु नेहमी चांगल्याच माणसावर अशी परिस्थिती का ओढावते असे सुद्धा अनेक लोक म्हटलेले आहेत. महावितरणावर कारवाई करून त्या कुटुंबाला काहीतरी मदत मिळायला हवी असे अनेक लोकांचे म्हणणे येत आहे.